चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10th standard ची जी युनिट टेस्ट 1 एक्झाम होणार आहे, घटक चाचणी क्रमांक 1, तर त्याच्या दृष्टीनं आपण इंग्लिश हा जो सब्जेक्ट आहे आपला, त्याचा 20 मार्क्सची हा युनिट टेस्ट 1 एक्झाम, त्याच्यासाठी 20 मार्क्सची आपण काय केलेलं आहे, एक प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर तुमच्याशी शेअर करतो, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला त्याचा नक्की यूज होईल. ओके, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमची युनिट टेस्ट 1 ही जी एक्झाम आहे त्याचं प्रिपरेशन तुमचं चांगल्या प्रकारे होईल. As a practice question paper म्हणून याच्याकडे बघा, यासारखे क्वेश्चन तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये दिसतील, म्हणजे या टाईपमध्ये किंवा या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचे क्वेश्चन दिसतील. यासारखे इतर क्वेश्चनची पण प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला युनिट टेस्टमध्ये याचा यूज होईल. ओके, हां, प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर म्हणून याचा यूज करा. Okay, practice question paper. Okay, question number section 1 language studies, 7 marks total. Question number 1A, do as directed, attempt any 5, कुठलेही 5 कंप्लीट करायचे. Complete the following words by using correct letters. First word आहे इंटरव्ह्यू, त्यामुळे इथे काय येणार I. Nation, I. Put the words in alphabetical order, A B C डीच्या सिक्वेन्सनुसार काय करायचे, हे वर्ड्स मांडायचे. ओके, अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार मांडा. त्यानंतर punctuate the following, punctuation marks correct द्यायचे. त्याच्यानंतर make 4 words minimum of 3 letters each using encounter. तर मिनिमम 3 लेटर्स, जसं की काउंटर होईल, काउंट होईल. ओके, तर असे मिनिमम 4 वर्ड्स काय करायचे, 4 वर्ड्स तयार करायचे की ज्याच्यामध्ये मिनिमम 3 लेटर्स असतील. Okay, now next one, write the related words. Garden, beautiful. Okay, adjective लिहायचे remaining 2. Now sixth one, complete the word of chain of noun. Add 4 words of each beginning with the last letter of the previous word. Bank, त्याचा एंड के आहे, तर नाउन्स राईट डाऊन करायचे, चेन ऑफ नाउन्स तयार करायचे. Now question number B, make a meaningful sentence using the phrase to be afraid of. To be afraid of पासून ही जी फ्रेज आहे त्याच्यापासून एक मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायचं. Add prefix or suffix. Okay, lucky, जसं की तुम्ही याला अनलकी करू शकता. मॅनेजमेंट, ओके, मॅनेजमेंट हा वर्ड तयार करू शकता, याला अनलकी असं करू शकता तुम्ही. तर प्रिफिक्स ऑर सफिक्स यूज करायचे. त्याच्यानंतर सेक्शन 2 टेक्स्च्युअल पॅसेज, तुमच्या टेक्स्टबुकमधला पॅसेज दिलेला असणार आहे आणि त्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करायचे. हा पॅसेज आहे इथून, the sun was now ascending the sky, इथपासून ते he just felt bit dizzy, okay, इथपर्यंत. आता त्याच्यामध्ये पहिल्यांदा say whether the following statements are true or false. J statement दिले ते ट्रू आहेत की फॉल्स आहेत ते सांगायचे. Okay, when young seagull pretended to be falling asleep, his parents took notice him. हे ट्रू आहे का फॉल्स आहे ते सांगायचं. Flying across the young seagull, the mother dropped into his beak a piece of fish. The young seagull was fed a piece of fish by his mother. The young seagull's father was preening the feathers on his white back. तर हे जे फोर स्टेटमेंट आहेत टोटल, तर ते ट्रू ऑर फॉल्स आहेत की नाही ते सांगायचं. Okay, true or false mention करायचं. त्यासाठी इथंपर्यंत पॅसेज रीड करायचं. नाव नेक्स्ट त्याच्यावरच आहे activity done by the young seagulls to take all notice of him. कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटी करत होता तो, त्या राईट डाऊन करायच्या. Find four adverb from the passage. वरचा जो पॅसेज आहे त्याच्यामधून टोटल फोर ॲडवर्ब फाइंड करायचा. Now do as directed. The sun is ascending the sky. Is आणि ING, त्यामुळे continuous present tense. He was no longer afraid, wasn't he? Question tag करायचा, वॉजंट ही, कॉमा द्यायचा आणि wasn't he. Write about any situation when you get afraid. की जेव्हा तुम्ही असं थोडंसं घाबरले होतात, अशी एखादी सिच्युएशन काय करा तिथे लिहा असं म्हटलेलं आहे. Now poetry, section 3, poetry for 5 marks. Teenager's prayer. Just minute. Write an appreciation of the poem using the points given below. A teenager's prayer. Each day is new beginning, sorry, इथपासून ते ही पूर्ण पोएम दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲप्रिसिएशन टायटल लिहायचं आहे, name of poet, rhyming scheme, figure of speech, theme or central idea. तर हे सगळे त्याच्यामध्ये लिहायचे आहे टोटल 5 मार्क्ससाठी. Now section 4, non textual passage. Read the passage and write the summary of passage and suggest a suitable title. Summary लिहायची आहे त्याची, समरी रायटिंग. Just minute. हा जो पॅसेज आहे त्याची समरी रायटिंग करायची आहे इथे. Okay, our forest are important source, तिथपासून ते इथंपर्यंत त्याचा 1/3 काय करायचं, समरी लिहायची. Letter writing. Suppose you are Arnav oblique Anita Surve from Baji apartment, Jaysingpur. Read the advertisement given below and attempt any one of the letters given below it. Letter एक.
लेटर रायटिंग करायचं आहे. Plant tree on your birthday and watch it grow with you. Address दिलेला आहे. ॲडव्हान्टेजेस ऑफ ट्री प्लांटेशन, हे सगळं ॲड दिलेलं आहे. काय करायचं बघा इन्फॉर्मल लेटरमध्ये, हे सगळा कंटेंट आहे तो इथंपर्यंत रीड करा. Write a letter to your best friend encouraging him to take a part in tree plantation drive. म्हणजे वृक्षारोपणासाठी त्याला प्रोत्साहित करायचं आहे. Write a letter to organizer of the event, request him to regret your name as a volunteer. तुम्हाला तिथं व्हॉलंटियर म्हणून घ्यावं म्हणून काय करा, हां, लेटर लिहा ऑर्गनायझरला. Okay, organizer of event. Formal, informal दोन्हीपैकी कुठलेही एक करू शकता. त्यानंतर information transfer, verbal to non verbal. Read the following paragraph and complete the table putting in the correct information and suitable title. तर हे टेबल फॉर्ममध्ये काय करायचं आहे त्याचा, ही जी इन्फॉर्मेशन दिली आहे इथून इथून इथंपर्यंत टोमॅटोबद्दल, तर ती काय करायचं आहे की इथे राईट डाऊन करायचं आहे. टोमॅटो आणि पोटॅटोचं कम्पॅरिझन केलं. ओके, नाव ट्रान्सलेशन, मराठीमध्ये ट्रान्सलेशन करायचं आहे. कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स म्हणजे आपण त्याला कॉन्फिडन्स विश्वास म्हणू शकतो त्याला आपण. सक्सेस यश, प्रूफ सिद्धता, वीक कमजोर. Translate the following sentences into your medium of instruction. Hard work is a key to the success. Hard work किंवा त्याला आपण कष्ट, यश मिळवण्याची गुरुकिल्ली म्हणजे काय, कष्ट करणे. India is my motherland, माझी मातृभूमी कोण आहे, India. Okay, translate the following idioms or proverbs into your medium of instructions. Might is right, an apple a day keeps the doctor away. तर हे काय करायचे तुम्ही त्याचं ट्रान्सलेशन करायचं. सो टोटल 20 मार्क्सचा जो क्वेश्चन पेपर आहे तो इथं कंप्लीट होतं. तर सब्जेक्टचे सुद्धा आपण क्वेश्चन पेपर तयार केलेले आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इवन त्याची आपण वेगळी प्लेलिस्ट सुद्धा बनवलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही प्लेलिस्टमध्ये सुद्धा जाऊन बघू शकता. Okay, thank you.